एकनाथ शिंदेच्या नगर विकास खात्यानं बेस्टचे महाव्यवस्थापक म्हणून अश्विनी जोशी यांची नियुक्ती केलेली असताना त्याच पदावर देवेंद्र फडणवीस यांनी आशिष शर्मा नावाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करणं म्हणजे या नगर विकास खात्याच्या अंतर्गत जे काही अधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे त्याला देवेंद्र फडणवीसांनी मान्यता न देणं म्हणजे कुठेतरी एकनाथ शिंदेंवर देवेंद्र फडणवीस राजकीय कुरघोडी करतायत का? आणि हे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस दोघे मिळून ह्या एकनाथ शिंदेंना कुठेतरी राजकीय कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत का? आणि याच गोष्टीचं गाऱ्हाणं सांगण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या वारंवार ज्या दिल्लीच्या वाऱ्या होत आहेत त्या यासाठीच होत आहेत का? मित्रांनो, पद एकच, बेस्टचं महाव्यवस्थापक पद, त्यावरचे श्रीनिवास हे अधिकारी रिटायर झाले आणि त्यांच्या जाग्यावर एकनाथ शिंदेंच्या जे नगरविकास खातं आहे त्यांच्याकडं, त्या नगरविकास खात्याचा निधी असेल किंवा त्या खर्चाच्या मान्यता असतील यावर देवेंद्र फडणवीसांची मान्यता असल्याशिवाय ते करता येत नाही, म्हणूनच अगोदर हे एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जातं. आणि त्यातच आता या एकनाथ शिंदेच्या खात्यानं म्हणजे त्यांच्याकडं महानगरपालिका आहे आणि मग म्हणून त्यांचा तो अधिकार आहे, म्हणून त्यांनी या बेस्टच्या महाव्यवस्थापकपदी अश्विनी जोशी यांची नियुक्ती केली. ती नियुक्ती केलेली असताना ते दिल्लीला गेले आणि इकडे मात्र या देवेंद्र फडणवीसांनी त्याच पदावर सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून आशिष शर्मा नावाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती केली. म्हणजे आता जे काही राज्यातल्या क्लास 1च्या म्हणजे जे काही IASच्या पोस्ट आहेत त्यांच्या नियुक्त्या किंवा बदल्या करण्याचा अधिकार या सामान्य प्रशासन विभागाच्या अंतर्गत येतो. मग एकनाथ शिंदेंनी एका पदावर नियुक्ती दिलेली असताना तीच नियुक्ती देवेंद्र फडणवीसांनी दिली. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये गाऱ्हाणं सांगायला गेले, ते गाऱ्हाणं तिकडं ऐकलं की न ऐकलं त्या अगोदरच दुसरं गाऱ्हाणं तयार करून ठेवलं एकनाथ शिंदेसाठी. म्हणजे हे देवेंद्र फडणवीस कुठंतरी एकनाथ शिंदेंना कुठंतरी म्हणजे त्यांची राजकीय कोंडी करू पाहतायत का? आणि हे अजित पवार आणि हे देवेंद्र फडणवीस दोघं मिळून हे राजकीय कट कारस्थानं करतायत का? देवेंद्र फडणवीसांनी बघा सत्यजित पाटणकर शंभूराज देसाईंच्या विरोधामध्ये त्यांना भाजपामध्ये प्रवेश दिला, ते शंभूराज देसाईंच्या विरोधात लढले होते. मग दुसरे कैलास गोरंट्याल जालन्याचे, त्यांनाही भाजपनं प्रवेश दिला, ते अर्जुन खोतकरांच्या विरोधामध्ये. आणि संजय काका जगताप यांना सुद्धा पुरंदरमध्ये म्हणजे विजय शिवतारे यांच्या विरोधामध्ये एक प्रबळ उमेदवार, एक दावेदार म्हणून भाजपनं उभं केलं त्यांना. आणि हे करत असताना अजित पवारांनी सुद्धा याच देवेंद्र फडणवीसांच्या पावलावर पाऊल ठेवलं. म्हणजे त्यांनी गुलाबराव पाटलांच्या विरोधात देवकर अगदी त्यांच्या विरोधात लढलेले, त्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश दिला ना. आणि हे रायगडचे जे गोगावले, गोगावलेंच्या विरोधामध्ये, भरत शेठ गोगावलेंच्या विरोधात ह्या सुनील तटकरे यांनी महाडच्या ज्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांना पक्षात प्रवेश दिला आणि तेच साबळे शिवसेनेचे प्रवक्ते यांना सुद्धा प्रवेश देऊन कुठेतरी या भरत गोगावले यांची कोंडी केली आहे. मग या ज्या गोष्टी म्हणजे अजित पवार यांनी काल परवाच पुन्हा आणखी एक डाव खेळला, तो म्हणजे हे मोठे राहुल भैया मोठे हे तानाजी सावंतांच्या विरोधात उभे राहिलेले मैदानात आणि त्यांना प्रवेश आता कुणी दिला? राष्ट्रवादींनी दिला. म्हणजे हे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे जण मिळून एकनाथ शिंदेंना कुठेतरी राजकीय कोंडीत पकडतायत आणि त्याचीच कुठेतरी खंत, त्याचाच त्रागा व्यक्त करण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या ज्या काही दिल्लीच्या वाऱ्या आहेत त्या वाढलेल्या आहेत का? कारण ते तिथे गाराणं सांगून सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं गाराणं किंवा अजित पवारांचं गाराणं ते सांगून सुद्धा अमित शहा ऐकतील का? आणि हे नरेंद्र मोदी खरोखर या महायुतीच्या तणावामध्ये लक्ष घालतील का? आणि हे ते करत असताना, ते दिल्लीत असताना म्हणजे इकडे राज्यात मात्र देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या निर्णयावर स्वतः एक निर्णय घेऊन त्या ठिकाणी दुसऱ्या अधिकाऱ्याची नियुक्ती करणं हे कुठेतरी म्हणजे एकनाथ शिंदेंचे राजकीय ग्रहमान फिरले आहेत का? कारण त्याशिवाय एकनाथ शिंदे जी जी गोष्ट करतायत सध्या, आता त्यांना दरेगावात जाऊन रुसून बसण्याचं स्वातंत्र्य नाहीये. त्यांना आता एक तर दोन हात करावेच लागतील अशी परिस्थिती दिसते आहे. आणि महायुतीमध्ये राहून या एकनाथ शिंदेची जी गोची होऊ पाहते आहे ती गोची या पुढच्या काळामध्ये आणखीच वाढताना दिसणार आहे का? आणि देवेंद्र फडणवीसांना आणि या अजित पवारांना एकनाथ शिंदे आता कुठेतरी महायुतीमध्ये अडगळ वाटू लागलेत का? अडगळ, आणि तो अडथळा दूर करण्यासाठीच एकनाथ शिंदेच्या सेनेला जिथे तिथे मंत्र्यांना अडचणीत आणण्याचा उद्योग हे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार करतायत का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.